स्मृती मानधनाचा लग्न सोहळ्याची जय्यत तयारी, नवरदेव पलाशचे सांगलीत दणक्यात स्वागत. भारतीय महिला संघाची उपकर्णधार सांगलीची कन्या स्मृती मानधनाचा तेवीस नोव्हेंबर रोजी सांगलीत विवाह सोहळा होतो आहे. तिच्या लग्नाची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. विवाह सोहळ्याची मानधना कुटुंबाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. लग्न सोहळ्यासाठी नवरदेव पलाश मुच्छल देखील वर्हाडी मंडळींसह सांगलीत दाखल झालेला आहे. मानधना परिवाराकडून नवरदेव पलाश मुच्छल आणि त्याच्यासोबत असणाऱ्या वर्हाडी मंडळींचे दणक्यात स्वागत करण्यात आलं आहे. पलाशचे पारंपरिक पद्धतीने औक्षण करून ढोल ताशांच्या संगतीने जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. पलाश मुच्छल आणि त्याच्यासोबत आलेल्या पाहुण्यांचा जंगी स्वागताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. धुमधडाक्यात होणाऱ्या या लग्न सोहळ्यासाठी क्रिकेट क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील दिग्गज उपस्थित राहणार आहेत. तसेच मोजक्या लोकांच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा होणार असल्याने मानधना कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. पलाश मुच्छल आणि त्याच्यासोबत असलेल्या पाहुण्यांचा जंगी स्वागताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. धुमधडाक्यात होणाऱ्या या लग्न सोहळ्यासाठी क्रिकेट क्षेत्रासह विविध क्षेत्रातील दिग्गज उपस्थिती लावणार आहेत. तसेच मोजक्या लोकांच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा होणार असल्याचं मानधना कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.